श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. एकादशीची महिमा महर्षी व्यास धर्मराज युधिष्ठिराला वर्णन करताना सांगतात. युधिष्ठिराने प्रत्येक महिन्याच्या दोन याप्रमाणे बारा वर्षे एकादशी केल्या होत्या. हे व्रत राजा अमिरथ, राजा हरिश्चंद्र, राजा नल, राजा युधिष्ठिर यांनी सुद्धा केलेले आहेत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. येत्या सहा जुलै दोन हजार पंचवीस वार रविवार या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी. एकादशी या तिथीला हिंदू धर्मशास्त्रात अशी अतिशय महत्त्व आहे. हे व्रत केल्याने आत्मविश्वास वाढतो आणि परमार्थिक ओढ लागते. संसार सुखाचा होतो. त्याचबरोबर निरोगी काया, सदृष्ट आरोग्य आणि धनसंपत्तीचा लाभ होतो. ईश्वरासमीप नेणारे हे व्रत अतिशय फलदायी मानले जाते. एकादशी ही तिथी पौर्णिमेच्या आधी चार दिवस येते आणि अमावस्येच्या आधी सुद्धा चार दिवस येते. या दोन्ही दिवशी भरती ओढीच्या दृष्टीने भूगर्भात अनेक हालचाली घडत असतात. आपल्या शरीराचा पंच्याहत्तर टक्के भाग हा पाण्याने व्यापलेला आहे. यामुळे निसर्गातील घटनांचा मानवी जीवनावर मोठ्या प्रमाणात परिणाम होत असतो. म्हणूनच दोन्हींचा ताळमेळ सुयोग्य पद्धतीने साधायचा असेल तर त्यासाठी शरीराला निसर्गाशी जुळवून घेणे प्राप्त ठरते. यासाठीच आपल्याला पूर्वजांनी एकादशीचा उपवास जो आहे तर तो सांगितलेला आहे. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत आषाढी एकादशीचा उपवास कसा करावा, या व्रताला कोणते पदार्थ खावेत, कोणते पदार्थ खाऊ नयेत, हे व्रत जर तुम्हाला नव्याने पहिल्यांदा सुरू करायचे असेल तर त्यासाठी काय नियम आहेत किंवा तुम्ही पूर्वीपासून हे व्रत करत असाल तर यामध्ये तुम्हाला कोणत्या गोष्टींच्या कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे, जर तुम्ही हे व्रत करत नसाल तर तुम्हाला काय करायचं आहे, याचा फायदा काय होतो, अशा अनेक नियमांची सुद्धा आपण यामध्ये माहिती बघणार आहोत. याचबरोबर आषाढी एकादशीच्या दिवशी मासिक पाळी आली असेल, सुतक असेल किंवा तुम्ही गर्भवती असाल तर अशा वेळेस हे व्रत कसं करावं. अगोदर तुम्ही कधीच आषाढी एकादशीचं व्रत केलेलं नसेल, पहिल्यांदा करणार असाल तर संकल्प कसा करावा. तुम्हाला प्रत्येक महिन्याच्या येणारे दोन एकादशी जर पकडायचे असतील तर बारा महिन्याच्या तर त्या अशा कशा पकडाव्यात. काही कारणाने आषाढी एकादशीचं व्रत नकळत तुमच्याकडून सुटलं किंवा मोडलं, तुम्ही नकळत काहीतरी खाल्लं आणि नंतर तुमच्या लक्षात आलं की अरे आज तर आषाढी एकादशी होती आणि मी हे हे पदार्थ खाल्ले आहेत, माझा उपवास तर मोडला, मग हा काय करायचं. आषाढी एकादशीचं व्रत करताय पण तुम्हाला आता ते झेपत नाही आहे, तुम्हाला सोडायचं आहे, या व्रताचं उद्यापन करायचं आहे तर ते कसं करावं. आणि बऱ्याच जणांना हाही प्रश्न पडलेला असतो की आषाढी एकादशीचं व्रत जर केलं तर ते नंतर कधी सोडावं. अशा तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आणि अनेक नियम आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून श्रीहरी विष्णूंची तुमच्या कुटुंबावरती, घरावरती भरभरून कृपा होईल. आयुर्वेदात उपवासाच्या प्रक्रियेला लंघन असे म्हणतात. लंघन अर्थात अन्नवर्जन करणं. आपला देह एक यंत्र आहे, यंत्राला निगडीत डागडुजी करावी लागते, अन्यथा ते कधीही बंद पडते. शरीररूपी यंत्राची डागडुजी म्हणजे नियमित आहार, व्यायाम आणि झोप. यंत्र सतत वापरत असेल तर ते काम करणं बंद करतं, त्यामुळे त्याला शक्तीची, विश्रांतीची गरज असते. शरीराला सुद्धा लंघनाच्या रूपाने एक दिवस शक्तीची आणि विश्रांतीची आवश्यकता असते, कारण अन्न ग्रहण करतो परंतु ते पचवण्यासाठी पुरेसा अवधी येत नाही. एक अन्न पचत नाही तोवर दुसरे अन्न ग्रहण करतो. ही प्रक्रिया सतत सुरू राहिल्यामुळे शरीराची यंत्रणा बिघडते. यासाठी पंधरा दिवसांनी एकदा एकादशीचा उपवास करावा. उपवास शक्यतो काहीही न खाता, काहीही न पिता केला तर अतिशय उत्तम. गरज लागली तर फलाहार करावा, मात्र एकादशी आणि दुप्पट खाशी या उक्तीप्रमाणे फराळ केले जाणार असेल तर एकादशीचा उपवास हा न केलेलाच बरा. यापूर्वी कधीही तुम्ही आषाढी एकादशीचं व्रत केलेलं नसेल किंवा तुमची मनामध्ये इच्छा आहे की मला हे व्रत करायचं आहे तर संकल्प करून घ्या आणि एकादशीपासून तुम्ही आषाढी एकादशीपासून व्रताला सुरुवात करू शकता. प्रत्येक महिन्याला दोन एकादशी येतात आणि एक कृष्ण पक्षातील एकादशी असते आणि एक शुक्ल पक्षातील एकादशी असते. याप्रमाणे वर्षाला चोवीस एकादशी येतात आणि जर धोंड्याचा महिना आला तर दोन एकादशी एक्स्ट्रा येतात, म्हणजे वर्षाला सव्वीस एकादशी येतात. तर या चोवीस किंवा सव्वीस एकादशीमध्ये दोन एकादशी ह्या मोठ्या एकादशी म्हणून ओळखल्या जातात. पहिली म्हणजे आषाढी एकादशी आणि दुसरी म्हणजे कार्तिकी एकादशी. तुम्ही वर्षभरातील एकादशीचे व्रत जरी नाही केलं तरी तुम्ही हे आषाढी एकादशीचं व्रत किंवा कार्तिकी एकादशीच्या ह्या दोन एकादशी जरी तुम्ही धरल्या तरी संपूर्ण वर्षभराच्या चोवीस एकादशी केल्याचं पुण्यफळ जे असतं तर ते तुम्हाला मिळत असतं. म्हणून बघा, बऱ्याच घरांमध्ये अगदी लहानपासून ते मोठ्यांपर्यंत प्रत्येकजण वर्षभरामध्ये कोणती ना कोणती व्रतवैकल्य केली किंवा जातात आणि उपवास केला जातो किंवा नाही केला जात तरीसुद्धा ते आषाढी एकादशीचं व्रत आणि कार्तिकी एकादशीचं व्रत आवर्जून करतात. त्यामुळे तुम्ही नक्कीच या व्रताला सुरुवात करू शकता. आणि जर तुम्हाला बारा महिन्यांच्या एकादशी करायच्या असतील, म्हणजेच पंधरा दिवसाला जी एकादशी येते तर ते तुम्हाला धरायचे असेल तर या आषाढी एकादशीपासून तुम्ही त्या बारा महिन्याच्या एकादशी धरण्याची जी सुरुवात आहे तर ती सुद्धा करू शकता. आता संकल्प करावा लागणार आहे. संकल्प कसा करावा या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही संकल्प कशा पद्धतीने करायचा ते बघून करू शकता.
बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की एकादशीचं व्रत कोणी करावं, कधीपासून सुरू करावं आणि हे व्रत कधी थांबवावं. तर एकादशीचं व्रत जे आहे तर ते मी सांगितल्याप्रमाणे अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत प्रत्येकजण हे व्रत करू शकतं. जोपर्यंत तुम्हाला झेपत आहे तिथपर्यंत सर्व महिलांनी, पुरुष पुरुषांनी, मुला मुलींनी अगदी प्रत्येकजण हे व्रत करू शकतं. आमच्याकडे तर असं म्हटलं जातं की तुम्ही आयुष्यामध्ये मानव जन्म मिळवला आहे तर तो व्रत वैकल्य उपवास करा किंवा न करा, पण एकादशीचं व्रत हे आवर्जून करा. आणि हे व्रत जे असतं तर ते आपल्यासोबत जात असतं. त्यामुळेच हे व्रत कधी सोडावं, अकरा एकादशी करून सोडावं की एकवीस एकादशी करून सोडावं, तर तुमच्या पद्धतीने तुम्ही हे एकादशीचं व्रत करू शकता. तुम्ही अकरा एकादशीसुद्धा करू शकतात किंवा एकवीस एकादशी जे आहे तर ते देखील तुम्ही करू शकतात. त्यानंतर आता आपल्याला कोणकोणत्या नियमांचं पालन जे आहे तर त्या या एकादशीच्या दिवशी करायचं आहे. सर्वात प्रथम आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला काही नियम जे पाळायचे आहेत त्यामध्ये पहिला म्हणजे तुम्हाला उपवास नसेल तर मग तुम्ही काय खावं, तर बघा सात्विक अन्न तुम्हाला ग्रहण करायचं आहे. तुम्ही इथे कांदा लसूणचं सेवन चुकूनही करू नका, नॉनव्हेज वगैरे चुकूनही करू नका. त्यानंतर वांग्याचं सेवन, भोपळ्याचं सेवन हे आषाढी एकादशीच्या दिवशी चुकूनही केलं जात नाही, हे लक्षात ठेवा. त्यानंतर उपवास सोडत असताना सुद्धा तुम्हाला काय खायचं आहे तर या दिवशी तुम्ही एखादी भाजी, साधी भाजी जी असते तर ती खाऊ शकता. तुम्ही उपवास जो आहे तर ते सोडत असताना आणि उपवास करत असताना तांदळाचं सेवन चुकूनही या दिवशी करू नये, हे लक्षात ठेवा. तांदूळ जर आपण खाले तर त्याचं पाप हे आपल्याला लागत असतं, त्यामुळे आषाढी एकादशीला चुकूनही तांदळाचं सेवन देखील तुम्हाला वर्ज्य करायचं आहे. उपवास करत असाल तर उपवासाचे जे काही पदार्थ आहेत तर ते संपूर्णपणे तुम्ही खाऊ शकता. फक्त फळांमध्ये तुम्हाला हे एक फळ खायचं नाही, ते म्हणजे जांभूळ. जांभूळ जे आहे तर ते झाडाला उलटं येतं आणि त्यामुळेच असं म्हणतात की जांभूळ हे संपूर्ण उपवासामध्ये म्हणजे कोणताही आपला उपवास असेल तर त्यामध्ये ते वर्ज्य मानलं जातं. त्यामुळे जांभूळ हे चुकूनही उपवासाच्या पदार्थांमध्ये तुम्ही खाऊ नका. त्यानंतर आषाढी एकादशीच्या दिवशी चुकूनही कोणाचा अपमान करू नका. त्याचबरोबर तुळशीला चुकूनही जल अर्पण करू नका, कारण ज्या वेळेस आपण एकादशीला तुळशीला जल अर्पण करतो त्याचं महापाप हे आपल्याला लागत असतं, कारण या दिवशी तुळशीचा उपवास हा निर्जली असतो भगवान श्री हरी विष्णूंसाठी. त्यामुळे चुकूनही या दिवशी तुळशीला जल अर्पण करू नका. तुळशीची पानं चुकूनही या दिवशी तोडू नका. आदल्या दिवशीच तुम्हाला पानं तोडून ठेवायची आहे आणि तुळशीचं पूजन या दिवशी आवर्जून करावं. हळदी कुंकू अक्षदा वाहून तुम्ही पूजन करू शकतात, एखादा छान दिवा लावू शकतात. त्यानंतर आता या दिवशी घरामध्ये पती पत्नीने ब्रह्मचार्याचं जे पालन आहे तर ते करायचं आहे. ब्रह्मचार्याचं पालन जर घरामध्ये या दिवशी झालं तर घरातील सर्व वाईट दोष वगैरे सर्व दूर होत असतात. कारण या दिवशी एकभुक्त राहायचं असतं. कोण सर्व प्रकारच्या सांसारिक आणि ज्या आपल्या मानसिक अडचणी असेल त्यापासून सुद्धा आपल्याला दूर राहायचं असतं. आता एकादशीचा उपवास हा पती पत्नीने एकत्र केला तरीही चालतो, फक्त पतीने केला किंवा फक्त पत्नीने केला तरीही चालतो, काहीच अडचण नाही आहे. त्यानंतर पुढचं म्हणजे या एकादशीच्या दिवशी चुकूनही कोणाला मारहाण करू नका. आपल्या आजूबाजूला जर कोणी भिक्षा मागण्यासाठी आलेलं असेल तर नक्कीच दानधर्म करण्याचा प्रयत्न करा. या सर्व नियमांचं पालन हे आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला करायचं आहे आणि जर ह्या नियमांचं आपण पालन केलं तर त्याचा खूप चांगला फायदा हा आपल्याला होईल. तुम्ही नियम हे पाळा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.